नमस्कार मित्रांनो, आलो शेतामध्ये. साडे दहा वाजलेत. सोले गाई ती चारायला. वारं सुटलंय. रात्री चांगला पाऊस पडला. पावसामुळं चिबडं पण लागलेत रानाली. ऊनच नाही, ऊन नसल्यामुळं रानातली वलच हाटाना झाली आणि द- भरभूर यायला लागली दररोजच. काल इळभर आला नव्हता, रात्री पाऊस आला. रानाला समजा चिबडं लागलेत पावसामुळं, समजा रानाने पाणी व्हायला लागले. हाल्या बघा लगेच सोयाबीनला गेली म्हैस. चल वापस चल. म्हैस वासर सदा फिरायलेली असते तर बघा वासर पण जायली म्हशीकड. इकडे का आली म्हैस. म्हशीचं वांटूर इथं चरायले. म्हैस दहाच्या कडीला गेली, मगाच हाकारली होती. उतरलंय वाटतंय. हाल्या चल, जवळ गेले की पळती लागली पळायला. हे असे जनावर वळावं लागते तर गाय एकीकडं, वासर एकीकडं, ते वांटरू अजून एकीकडं पळायलेलं असतंय. थोडं बसले गेले की इकडे इकडे चार चौकड असते तर बघा कसे लांब लांब चरायला लागलेत. गाय इकडे चरायली, गाय रोज करत उभारली. आता वांटरू तर काय फिरायलेलंच असते बांधा बांधानी, तरी वासरात चरायला लागलेत. आता बांधानीच फिरायलेले असतात. कारवडी एकीकडे बांधायला फिरतात, वांटरू एकीकडे, म्हैस एकीकडं आणि गाय इकडे, चार चौकट फिरतात. बरं असंच मागे फिरावं लागतंय. चला मित्रांनो, जायचं शेतामध्ये. झाला टाईम जायचा. कासरे ते लावायचे, कारवडीले जोड घालायची कारवडीची. सोन्या राणीला घासाची कुडी टाकली. तर शेतामध्ये झाला टाईम जायचा. आबाळ पण आलेलं आहे बघा, भरपूर चालू होती सकाळी, चांगलं आबाळ आलंय. पाऊस काय उघडायचा वाण दिसेना. चिबडं लागायची वेळ आली. सोडतो गाय गाय म्हैस जाय शेतामध्ये. यायले तर वासरं मागून पळत, मोरी चलत नाहीत, मागच गायच्या मागे येतात वासरं. आलो शेताजवळ.
आलो पडकामध्ये. बघा चार चौकट जाणार समजे फिरायला लागली तर म्हैस इकडं चरायली, गाय ह्या बांधाला, वांटरू तर काय इकडं चरायला लागले, कारोडी गेला तिकडं पलीकडल्या बांधाला चरायला. एका ठिकाणी काय एक नसते तस चार चौकट होते तरी त्यांची जोड घातली म्हणून चरायला लागलेत आणि ते फिरत येतं. बरं असेच वळवावं लागतेत म्हणून त्यांची जोड घातली आहे. नाही जोड घातली की लय कारोडी फिरत्यात पळत्यात. आपलं आबाळ पण आलंय, बरोबर आबाळ यायला लागले. बघा धानं कसे मस्त आले तर. ऊन पाहिजे धान आली, पण ऊन नसल्यामुळं पण थोडं धानही झाले तर फुलाला आले तर आता सोयाबीन ती मस्त चरायले तर. लाली पण आली आज शेतामध्ये, येत नसती कधी लाली. लाले कुठं शेतामध्ये आली आज. का वळायला वापस गाय ती चरली आपलं मस्त. चला बघा पाऊस चालू, बारीक बारीक थेंब यायला लागले तर. पावसाच काय दारगोळच लागा ना, जिकडं पडायला तिकडं लयच पडायला पाऊस मोठ. नद्या नाल्या एक व्हायला तर इकडं पाऊस नाही, बारीक बारीक थेंब यायलेत. मोठा पण पडाना झालाय पाऊस. पावसामुळं धानं पण वाढान झालीत. दररोजच पाऊस आहे, ऊन तर पडलंच नाही, आबाळ येलेलंच आहे दररोज, ढगाळ वातावरण, ऊन नाही. झाली भरपूर लगेच चालू. गेल्या वर्षी पाऊस नव्हता म्हणून धानं गेले, वर्षी पाऊस पडायला तरी पण धानं जातील सारखं भरपूरच आहे. उघडाना काय झालंय, आबाळ दररोज यायला लागलेलं आहे, मोठा पाऊसच नाही आणि ऊन नसल्या पण नसल्यामुळं पण धानं पिवळं पडायला लागले तर. बघा अजून कारोडी गेल्या तिकडे, सारखं बांधायला जायला लागल्यात. तिथं बांधापाशी उभारले की लगेच अलीकडे येतात. सोनी मोठ चल चल सोनी चल लवकर. आले हाकारले की वापस कधी येतात कधी नाही. सोन बांधाला चरायला लागले तर म्हणजे पडका चरण झाल्यात, फक्त वांटरून म्हैस चरायला लागली, गाय पण बांधाला चरायली, म्हैस आणि वांटरू पडका मग चरायला लागलेत.
असंच इळभर मागे फिरावं लागतं त्यांच्या. बा गेल्या बघा डबल बांधायला जातात, हळूहळू तसंच वर चढतात. बांधापाशी बसलं की लगेच इकायला बांधायला येऊन चढतात. आणलं म्हशीला पाण्यावर, पाणी पहिली म्हैस. पावसाचं पाणी साचलेलं आहे वळणामध्ये. ताणली होती बांधायला चरायला सोडली की पाण्यावर आली. गाय पण पाणी पाजली, वासरं पाणी पाजून पडकामध्ये सोडले तर वासरं तिन्ही वासरं तर पडकामध्ये. गाय बांधायला चरायली, गायला पण पाणी पाजायचे. म्हैस पावसाचे पाणी प्यायली, पावसाचं पाणी वळणामध्ये साचलेलं आहे, प्यायला लागली पाणी. पाऊस आला, तीन वेळ झालं पाऊस आहे, यायला जायला यायला जायला दोन मिनटं येते जाते. पाऊस यायला की वारं सुटतंय, त्याचं आबाळ जाते पुढे. झाडाखाली उभारलोय, म्हैसन गाय आणली वरी, बांधायला चारायला म्हैसन गाय. हाय चांगला पाऊस होता, लगेच वार आलं की गेलं मुरी आबाळ समजा. मिरचिंगाच्या झाडाखाली उभारलोय, दाट झा पाला असल्यामुळं थेंब लागण झालेत. अडीच वाजलेत. तीनदा पाऊस आला, दोन वेळेस आला, भुरभुर होती, चांगला आलता, लगेच गेला. बारीक यायले जायचा टाईम. गाय रोज करीत उभारली, वासरं पण चरायला लागली, म्हैस चरायला लागली. आजचं इळाचं नियोजन संपलं. चालला घरी. तीनदा पाऊस आला, पावसानं पण बेजारी केली. छत्री आणली नव्हती, छत्री घरीच राहिली विसरून. मने सोड हा पांढरू जायला घरी. कसा वाटला व्हिडिओ? आवडला तर लाईक शेअर कमेंट करून सांगा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.